वेळ बराच झालाय. आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावरील सर्वच नाशिक जिल्ह्यातले मान्यवर नेते आणि बंधू भगिनींनो, मगासपासून आपला उत्साह आम्ही सगळे बघतोय. भास्करराव भगरे हे शंभर टक्के निवडून येणार याच्यात आता आमच्या मनात काही शंका नाही. मी दुपारी कळवणला गेलो होतो, हीच भावना त्या भागात आहे, दिंडोरीला आहे, पेठ सुरगाण्याला आहे, चांदवडला आहे, येवल्याला आहे, आपल्या नांदगाव विधानसभेत देखील आहे. आज आपल्या सर्वांना कांदा हा एकमेव प्रश्न राहिलेला नाहीये. आपल्याला ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षात देशातल्या सरकारने लुबाडलं, आपल्यावर करांचं ओझं वाढवलं, आपण बाजारात गेल्यावर कोणत्याही शेती अवजाराला अठरा अठरा जीएस टक्के जीएसटी भरावा लागतो, याचा भुर्दंड भारतातल्या शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला, मध्यमवर्गीयांना प्रचंड मोठा आहे. आज देशामध्ये तुमच्या मुलानं एखादी टू व्हीलर खरेदी करायची म्हटली, एखादी बुलेट गाडी, बुलेट मोटरसायकल खरेदी करायची असेल तर त्याच्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. चार चाकी घ्यायला गेला तरी अठ्ठावीस टक्के आहे. पण हेलिकॉप्टर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्याच्यावर पाच टक्के जीएसटी आहे. तुम्ही हेलिकॉप्टर घेऊ शकत असाल तर मोदी तुमच्यावर दयाळू झाले, तुम्हाला पाच टक्के जीएसटी आहे. पण तुम्हाला दोन चाकी गाडी घ्यायची असेल तर अठ्ठावीस टक्के, अकरा टक्के रोड टॅक्स आणि दोन टक्के सेस एवढा कर तुम्हाला भरावा लागतो. आज देशामध्ये हे सगळीकडे सांगतात की तुम्हाला सहा हजार रुपये आम्ही पाठवतो, आमच्या खिशातून तुम्ही किती काढता? पन्नास हजार रुपयात आम्ही घर चालवायचं म्हटलं तर अठरा टक्के सरासरीनं तुम्ही वर्षभरात लाख सव्वा लाख रुपये आमच्या खिशातनं काढता आणि सहा लाख रुपये उपकार झाल्यासारखे आम्हाला पाठवता. आणि म्हणून या देशातली जनता आज तुम्हाला विरोध करायला लागली. गेल्या काही दिवसात देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेली भाषणं बघितली. एकदा पवार साहेबांच्या टीका करायची, त्याच पवार साहेबांना निमंत्रण द्यायचं, उद्धवजींच्यावर टीका करायची, त्यांच्यावर अतिशय टोकाची टीका करत असताना परत निवडणुकीनंतर आम्हाला पाठिंबा द्या म्हणून त्यांच्याचकडे आर्जव करणारी भाषणं करायची.
या देशामध्ये अल्पसंख्याकांच्या बद्दल मुलाखतीमध्ये वेगळं सांगायचं आणि निवडणुकीच्या भाषणामध्ये अल्पसंख्याकांच्या बद्दल एकदम टोकाचे उद्गार काढायचे. हे सगळं गणित आहे ते भारतीय जनता पक्षाचं मित्रांनो आता बिघडलेलं आहे. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री आपल्या भाषणामध्ये परस्पर विरोधी विधानं करतायत, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. चारशेचा पार नारा हा आता थांबला, दोनशे पार होईल की नाही चिंता झालेली आहे. यांना दोनशे पार होताना देखील अडचण येणार आहे, कारण या देशामध्ये कोणता समाज नाही की जो यांनी दुखावलेला नाहीये, कोणत्या समाजाची कामं केली आहेत ज्याचा हित त्यांना बऱ्यापैकी वाटलंय आणि ते यांच्या मागे आहेत. या देशामध्ये मुठभर लोक श्रीमंत झाली, या देशातले ठराविक लोकांनाच या देशातली मोठी कामं हातात करण्या देण्यात आली. देशातली सगळी बंदरं एकाच माणसाकडे, देशातले सगळे विमानतळ एकाच्याच हातात, देशातली सगळी मोठी कंत्राटं यांनाच. या देशातली मुठभर पाच सात माणसं जगात श्रीमंत झाली, पण माझा नांदगावचा मनमाडचा भारतातल्या जनतेला कळले आणि जगातल्या या संदर्भातल्या अभ्यास करणाऱ्या लोकांनी देखील आता हे जाहीर केलं की या दहा वर्षात गरीब आणि श्रीमंत भारतात दरी वाढवण्याचं काम झालं. दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज काढले. त्या दोनशे दहा लाख कोटी रुपयाच्या कर्जामध्ये पंचवीस तीस लाख कोटी रुपये बँकांच्या मार्फत लोकांना सवलती देण्यात गेले. साडेचार हजार कोटी रुपयाच्या एका कंपनीचं वन टाइम सेटलमेंट साडेतीनशे कोटी रुपयात केलं. कधी झालंय का वन टाइम सेटलमेंट एवढं? मोठ्या कंपनीला आता एकाहत्तर हजार कोटी रुपये भरायचे आहेत बँकेला, ती कंपनी काढून दुसऱ्याला दोन हजार आणि तीन हजार कोटी रुपयाला देण्याचं काम देखील याच चार पाच वर्षात झालेलं आहे. आणि म्हणून आपण थोडंसं बारकाईनं बघा, इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा तर एवढा मोठा आहे की देशात आणि जगात त्याची नोंद घेण्यात आली. आज या देशामध्ये तुम्ही कंपन्यांकडून पैसे घेतले समजू शकतो, त्यांना सगळ्या दमदाट्या करून त्यांच्याकडून पैसे घेतले हेही ठीक आहे, पण आरोग्याची व्यवस्था सांभाळणारे, आरोग्याच्या औषधं तयार करणारे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांकडून पैसे घेतले. कसे घेतले? तुमचं औषधाचं मिश्रण नामंजूर झालेलं, जे आरोग्याला अपायकारक आहे हे ठरलेलं, ते पुन्हा मंजूर करून करण्यासाठी.
शंभर दीडशे कोटी रुपयापर्यंत पैसे घेण्यात आले. तुम्ही बारकाईनं बघा की प्रचंड नसणारे जे पक्ष आहेत त्यांचे अकाउंट्स बघा, इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पन्नास शंभर दीडशे कोटीच्या पलीकडे कोण कदाचित गेला नसेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, हे सगळे आता वेळ कमी आहे म्हणून, पण हे सगळे मुद्दे तुमच्या मनात आहेत म्हणून तुमचा मोदी सरकारला, भारतीय जनता पक्षाला विरोध आहे. अनेक जण फुटून गेले, शिवसेना फुटली, आमचा पक्ष देखील फोडण्यात आला. दोन पक्ष फोडण्याची गरज का? तर त्यांना आत्मविश्वास नाही की स्वबळावर आपण निवडून येऊ शकतो. तुम्ही देशामध्ये एवढं मोठं नेतृत्व तुमच्याकडे आहे, मग तुम्हाला दुसरे पक्ष फोडून आपल्यात घेऊन दुसऱ्या पक्षांना मोडण्याची गरज काय होती? पण तुम्ही तेही काम केलं. भारतामध्ये सर्वोच्च नेता तुमच्या बरोबर आहे असं तुम्ही सांगता, तर मग महाराष्ट्रातले मराठी माणसांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेला पक्ष असेल किंवा आपले नेते आदरणीय पवार साहेबांनी तयार केलेला पंचवीस वर्षाचा पक्ष फोडण्याची गरज काय? मराठी माणसांच्या मनात मित्रांनो हीच चल आहे की मराठी माणसांनी तयार केलेले महाराष्ट्रात आणि देशात ज्या पक्षांची नोंद घेण्याची व्यवस्था झाली, देशात नजरेला आलेले हे दोन पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलंय. हीच शल महाराष्ट्रातल्या मराठी मनाला आहे आणि त्याचं उत्तर वीस तारखेला मित्रांनो तुम्ही सगळे द्याल असा मला विश्वास आहे. आपल्यालाही परत जायचंय. मला मगाशी सांगण्यात आलं प्रचंड गर्दी येते, गाड्या येत आहेत, पण ट्रॅफिक जाम झाले. ट्रॅफिक जाम झाल्यामुळे आमची लोक येत नव्हती, मध्येच पावसाची एक सर आली. आज आपल्या सर्वांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, मला थोडंसं वाटत होतं की कसं होणार आज सभेचं, पण तुम्ही एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने इथं आलात. पवार साहेबांच्या गीतावर टोपी घालणारी आमची जुन्या पिढीतली माणसं देखील त्या लयीवर नाचायला लागली. यातच पवार साहेब हा जिल्हा तुमच्यावर किती प्रेम करतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात काही जिल्हे असे आहेत, त्यात नाशिक एक नंबरचा आहे की पवार साहेबांच्या मागं कायम नाशिक जिल्हा राहिलेला आहे. आणि त्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे, भास्करराव भगरेंना तुम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून निवडून द्या, पण मला नांदगावचा विधानसभेचा आमदार देखील महाविकास आघाडीचा निवडून आणायचा आहे. हे गणित पुढच्या साडेतीन चार महिन्यात चालवायचंय.
या कांद्याला झालेले आपल्या सगळ्यांचे हाल, त्याचं उत्तर हे पुढच्या ऑक्टोबर महिन्याच्या विधानसभेतही याच पद्धतीनं मतदान करून करायचं आहे. आणि महाविकास आघाडीचे आमचे सगळे पक्ष एकसंघ राहतील, पुन्हा तुमच्या समोर येतील. आपल्याला या मतदारसंघात ज्यांनी ज्या पद्धतीनं वर्तणूक केली आहे त्याचं देखील उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आणि मला विश्वास आहे की नाशिककर फार सुजाण आहेत, आपण सगळे ताकदीनं काम करू. शेवटचा मुद्दा सांगून मी भाषण बंद करतो. श्रीराम शेट्टे साहेबांनी उल्लेख केला, आमच्या भगरे सरांनी उल्लेख केला, वळण बंधारे बांधण्याचं काम याच्यात पवार साहेबांनी आमचं सरकारमध्ये एकोणीस साली आलं त्यात लक्ष घातले. पवार साहेबांनी जवळजवळ तीन चार तास बसून आपल्या नाशिक जिल्ह्यात कुठं कुठं वळण बंधारे करता येतील, या भागात कसं पाणी आणता येईल याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विचार केलेला आहे. मी आपणाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एकच वचन देतो, आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं एकच वचन देतो की उद्याच्या चोवीस ऑक्टोबरला आपलं सरकार मुंबईत येणार आहे, महाराष्ट्रात येणार आहे आणि दिल्लीत देखील आपलं सरकार येणार आहे. मी तुम्हाला आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो की हा सगळा आपला परिसर जो पाण्यापासून विन्मुख आहे, बाजूला राहिलेला आहे, त्या सगळ्यांना पाणी आणून देण्याची व्यवस्था पडेल ती किंमत देऊन आम्ही करू. मापदंडाचा नियम तुम्हाला आडवा लागणार नाही, एवढाच विश्वास बाळगतो. आमच्या महाराष्ट्राच्या पाण्यावर आता गुजरातचं सगळ्यावरच लक्ष आहे. सगळ्या गोष्टी गुजरातला चालल्या गेल्या, घेऊन गेले, आमचे राज्याचे प्रमुख काही बोलत नाहीत, पण महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्याच्या पाण्यावर देखील, महाराष्ट्राच्या पाण्यावर देखील गुजरातचा डोळा आहे आणि त्यासाठी देखील आपल्याला सगळ्यांना जागरूक राहावं लागेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा भगरे सरांच्या माध्यमातून दिल्लीला लोकसभेत खासदार पाठवताना आपल्या सगळ्या या हिताची जपणूक करण्याचं काम भगरे सर करतील एवढा विश्वास आपणा सर्वांना देतो आणि आदरणीय पवार साहेबांना आपल्या समोर मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
शरद पवार साहेब आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो.